लोणचं म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी जर असं चटपटीत लोणचं असेल ना तर चार घास जरा जास्तच जातात. परंतु हेच लोणचं जर आपण योग्य पद्धतीनं नाही ना केलं तर ते आपल्या शरीरासाठी पोषक ठरण्याऐवजी अपायकारक ठरू शकतं. म्हणूनच आज आपण लिंबू न वाफवता तेलाच्या एकाही थेंबाचा वापर न करता लिंबाचं लोणचं तयार करणार आहोत. तसं तर लगेचच झटपट लोणचं तयार करून आपण त्याच दिवशीसुद्धा त्याचा आस्वाद घेऊ शकतो, परंतु पारंपरिक पद्धतीनं जे लिंबाचं लोणचं तयार होतं ना ते जास्त चविष्ट तर होतंच, शिवाय त्याचा आपल्या शरीराला काही अपाय होत नाही, शिवाय दीर्घकाळ देखील टिकतं. आणि यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा लिंबाचा लोणच्याचा तयार मसाला वापरणार नाही आहोत, तर लोणच्याचा मसाला देखील आपण घरीच तयार करणार आहोत. लिंबांची निवड करण्यापासून लोणचं निगुतीनं कसं करायचं आणि ते जास्तीत जास्त दीर्घकाळापर्यंत कसं टिकवायचं यासाठीच्या सगळ्या टिप्स आपण आज पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. लिंबू न वाफवता तेलाच्या एकाही थेंबाचा वापर न करता घरगुती पद्धतीचं म्हणजेच घरीच लोणच्याचा मसाला तयार करून केलेलं गोड आंबट तिखट चटपटीत पारंपरिक पद्धतीने केलेलं लिंबाचं लोणचं. लिंबू न वाफवता तेलाचा एकही थेंब न वापरता वर्षभर टिकणारं चटपटीत लोणचं करण्यासाठी हे पहा इथे आपल्याला पिवळी धमक पातळ सालीची रसरशीत चौदा लिंब घ्यायची आहेत. भाजी मार्केटमधून लिंब विकत घेताना हे पहा ही लिंब आपल्याला बोटांच्या साहाय्याने अशा प्रकारे दाबून पाहिजे, म्हणजे ती पातळ सालीची आहेत की नाही ते लगेच कळतं आणि रसरशीत आहेत की नाही ते सुद्धा लगेच जाणवतं. आणि लोणच्यासाठी लिंबांची निवड करताना त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा डाग असता कामा नये, नाहीतर आपलं लोणचं लवकर खराब होतं. आता हे प्रत्येक लिंबू हे पहा आपल्याला अशा पद्धतीनं आडवं कापून घ्यायचं आहे आणि एका लिंबाच्या आपल्याला आठ फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि हे लोणचं तयार करताना एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, लोणचं तयार करण्यासाठी आपण जी भांडी वापरणार आहोत ना ती पूर्णपणे कोरडी असायला हवीत, त्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश असता कामा नये. हे लिंबू चिरण्यासाठी आत्ता आपण जी सुरी वापरतोय ना ती सुद्धा पूर्णपणे कोरडी असायला हवी. आता कापून घेतलेल्या प्रत्येक लिंबाच्या फोडींमधील आपल्याला एकूण एक बिया काढून टाकायच्यात. लिंबांमध्ये प्रत्येक बी मोठी असेल असंच काही सांगता येत नाही, छोट्या छोट्या देखील बिया असतात, त्यासुद्धा आपल्याला काढून टाकायच्यात. चुकून जरी एखाद्या लिंबाच्या फोडीमध्ये एखादी छोटीशी बी शिल्लक राहिली ना तरी आपलं मग सगळं लोणचं कडवट होईल. हे पहा चौदा लिंबांपैकी तेरा लिंब आपण कापून घेतलीत आणि त्यातील सगळ्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि एक लिंबू बाजूला ठेवून दिलंय, ते कशासाठी ते आपण नंतर पाहूया. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि या कढईमध्ये आपल्याला चार टीस्पून बारीक मीठ, अर्धा टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून हिंग घालायचं आहे आणि मंद आचेवर हे तीनही जिन्नस आपल्याला तीन चार मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचे, गरम करून घ्यायचे. कधी कधी काय होतं, हे मीठ, हळद, हिंग यामध्ये थोडासा ओलसरपणा असतो, आर्द्रता असते, त्यामुळे आपलं लोणचं लवकर खराब होऊ शकतं. म्हणून यामध्ये नकळत असलेला जो ओलावा असतो ना तो उडून जाण्यासाठी आपल्याला हे तीनही जिन्नस फक्त थोडेसे गरम करून घ्यायचे. आपले तीनही जिन्नस गरम झालेले आहेत, आता आपण ते काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता ज्या बरणीमध्ये आपल्याला लोणचं स्टोअर करून ठेवायचं आहे म्हणजे वर्षभर साठवून ठेवायचे ना, ती बरणी आपल्याला स्टरलाइज करून घ्यायची. म्हणजे ही बरणी आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायची, जंतुविरहित करून घ्यायची, सूक्ष्म जंतुविरहित करून घ्यायची आहे. ती कशी करायची तर ही बरणी जी आहे ना ती आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि कापडानं पुसून कोरडी करून घ्यायची, पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. कापडानं पुसून पूर्णपणे कोरडी करून घेतली ना तरी ही बरणी आपल्याला कमीत कमी दोन तास किंवा दिवसभर कडक उन्हामध्ये ठेवायची आहे. आणि एवढं जरी करून घेतलं असलं ना तरी आणखीन एक गोष्ट आपल्याला करायची आहे आणि ते म्हणजे हे पहा, एका भांड्यामध्ये अशा प्रकारे कोळशाचा निखारा ठेवायचा आहे आणि त्यावर अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि जो धूर तयार होईल ना त्या धुरावर ही बरणी आपल्याला अशा पद्धतीनं पालथी घालायची आहे आणि धूर संपेपर्यंत म्हणजे जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं ही बरणी आपल्याला अशीच ठेवायची आहे. बरणीच्या झाकणालाही थोडासा स्मोक द्यायचा आहे. अशा प्रकारे बरणीला आणि बरणीच्या झाकणाला हिंगाची धुरी दिली ना तर चुकून बरणीमध्ये काही सूक्ष्म जंतू राहिले असतील ना तर ते सुद्धा नष्ट होतील. एवढी सगळी काळजी घेतल्यानंतर का बरं आपलं लोणचं खराब होईल? आता आपण बिया काढून घेतलेल्या ज्या तेरा लिंबांच्या फोडी आहेत ना त्या एका कोरड्या बोलमध्ये घालायच्यात आणि आपण गरम करून थंड करून घेतलेले मीठ, हळद आणि हिंग यावर घालायचे आणि या लिंबाच्या फोडी हे पहा आपल्याला अशा पद्धतीनं खाली वर करून घ्यायच्या आहेत. म्हणजे मीठ, हळद आणि हिंग आपल्या सगळ्या लिंबांच्या फोडींना अगदी व्यवस्थित लागतील. सगळ्या फोडी या मीठ, हळद आणि हिंगानं कोट होतील. आपण लिंबू वाफून न घेता तेलाच्या एकाही थेंबाचा वापर न करता अगदी पारंपरिक पद्धतीनं हे लिंबाचं लोणचं तयार करतोय. म्हणून आपण हळद, मीठ, हिंग लावून या लिंबाच्या फोडी मुरवून घेणार आहोत. तसं तर इन्स्टंट म्हणजे झटपटही लोणचं तयार होतं, परंतु पारंपरिक पद्धतीनं केलेलं लोणचं जास्त चविष्ट असतं आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर असतं. हे पण आपल्या सगळ्या लिंबांच्या फोडींना मीठ, हळद आणि हिंग अगदी व्यवस्थित लागलेत. आता या लिंबाच्या फोडी आपल्याला आपण स्टरलाइज करून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये घालायच्यात. लिंबाच्या फोडी भरून झाल्यानंतर बरणीला झाकण लावायचे आणि ही बरणी आपल्याला आठ दिवस जिथे पाण्याचा अजिबात संपर्क नाहीये अशा स्वच्छ कोरड्या उबदार ठिकाणी ठेवायची आहे. आणि रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ हाताने ही बरणी आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं खाली वर उभी आडवी गोल गोल फिरवायची आहे. म्हणजे लिंबाच्या फोडी खालच्या वर वरच्या खाली अशा जायला हव्यात. यानं काय होईल, मिठाला जे पाणी सुटलेलं असतं ना ते सगळीकडे पसरलं जाईल, सगळ्या लिंबांच्या फोडींना ते लागेल आणि आपलं लोणचं लवकरात लवकर मुरण्यास मदत होईल. पहा लिंबाच्या फोडी मुरायला ठेवून आठ दिवस झालेले आहेत. आठ दिवस ही बरणी रोज मी खाली वर उभी आडवी अशी गोल गोल फिरवत होतो आणि लिंबाच्या फोडी खाली वर करत होतो. आठ दिवसानंतर पहा आपल्या लिंबाच्या फोडींना कसं पाणी सुटलंय ते. आता आपल्या लिंबाच्या फोडी व्यवस्थित मुरल्यात का ते आपण पाहूया, म्हणजे मऊ पडल्यात का ते पाहूया. हे पहा, लिंबाची फोड बोटांच्या सहाय्यानं दाबली असता ती दबली सुद्धा जाते आणि तुटली सुद्धा जाते, अगदी सहज तुटतीये.
म्हणजे आठ दिवसांमध्ये आपल्या लिंबाच्या फोडी मऊ पडलेल्या आहेत, अगदी व्यवस्थित मुरलेल्या आहेत. मला आठ दिवस लागलेत, कदाचित तुमच्या सहा दिवसात सुद्धा मऊ पडतील. म्हणून आत्ता आपण जसं आठ दिवसांनी लिंबाची फोड दाबून पाहिली ना, तशी तुम्ही पाच सहा दिवसानंतर एकदा दाबून पाहायची. जर पाच सहा दिवसांमध्ये मुरली असेल तर उत्तमच. आता बरणीमधील मुरलेल्या या लिंबाच्या फोडी आपल्याला एका कोरड्या बोलमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि कोरड्या चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं खाली वर करून घ्यायच्यात, हलवून घ्यायच्यात. हे पहा, आपल्या लिंबांना पाणी तर सुटलंय, परंतु खूप सारं असं पाणी सुटलेलं नाहीये. काही वेळेला काय होतं की खूप सारं पाणी सुटतं, मग हे जास्तीचं पाणी आपल्याला काढून टाकावं लागतं, परंतु आपलं तसं झालं नाही, अगदी मोजकंच पाणी सुटलंय. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि या गरम कढईमध्ये आपल्याला चार टेबलस्पून मोहरीची डाळ घालायची आहे आणि ही डाळ आपल्याला मंद आचेवर दोन तीन मिनिटं गरम करून घ्यायची आहे. म्हणजे जर या डाळीमध्ये काही आर्द्रता शिल्लक असेल, म्हणजे ओलसरपणा शिल्लक असेल ना, तो उडून जाईल आणि मग आपलं लोणचं खराब होणार नाही. हो, पण ही डाळ आपल्याला अगदी खमंग खरपूस भाजून घ्यायची नाहीये. तर हे पहा, हाताला चटका बसतोय का हे एकदा चेक करायचं. डाळ आपल्या बोटांना गरम लागत असेल तर लगेचच आपल्याला ही डाळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि पूर्णपणे थंड देखील करून घ्यायची आहे. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला एक टेबलस्पून धने, अर्धा टीस्पून बडीशेप, अर्धा टीस्पून जिरे, चार काळी मिरी, चार लवंग आणि दहा बारा मेथीचे दाणे घालायचे आहेत आणि मंद आचेवर हे सगळे जिन्नस आपल्याला फक्त गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि गरम झाले की आपल्याला ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला दोन टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव टीस्पून हिंग घालायचा आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला मंद आचेवर दोन तीन मिनिटं एकसारखे हलवत राहून राहून गरम करून घ्यायचे आहेत. हे सगळे कोरडे जिन्नस आपण का गरम करून घेतोय, तर या सगळ्या कोरड्या जिन्नसांमध्ये थोडंसं मॉइश्चर म्हणजे ओलावा असण्याची शक्यता असते. या ओलाव्यानं आपल्या लोणच्याला लवकर बुरशी लागून ते खराब होऊ शकतं, म्हणून आपण हे सगळे जिन्नस थोडे थोडे गरम करून घेतोय, जेणेकरून त्यांचा ओलावा उडून जाईल. आपले दोन्ही जिन्नस गरम झालेत, आता गॅस बंद करायचा आहे आणि ते काढून घ्यायचे आहेत. आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला आपण गरम करून थंड करून घेतलेले धने, जिरे, बडीशेप, लवंग, काळी मिरी, मेथीचे दाणे आणि आपण गरम करून थंड करून घेतलेल्या मोहरी डाळीपैकी पाव टक्के मोहरी डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहे. आणि याची अगदी खूप फाईन पावडर व्हायला हवी असं काही नाही, थोडीशी जाडसर राहिली तरीसुद्धा चालणार आहे. हे पहा, अशा प्रकारे गरम करून थंड करून घेतलेली मिरची पावडर आणि हिंग देखील यामध्ये घालायचे आहेत. आणि मिक्सरचं बटन फक्त एक क्षणभर फिरवायचे म्हणजे सगळे जिन्नस एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. हे पहा, आपले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत आणि रंग देखील बदललेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. जी उरलेली मोहरीची डाळ आहे ना, ती सुद्धा घ्यायची आहे. एकंदरीत काय, आपला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. आता गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला काळा सेंद्रिय गूळ घालायचा आहे आणि हा गूळ आपल्याला मंद आचेवर चमच्याच्या साहाय्यानं हलवत हलवत वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला या गुळाचा कोणत्याही प्रकारचा पाक करायचा नाहीये, त्यामुळे हा गूळ वितळवून घेण्यासाठी आपल्याला यामध्ये दूध, पाणी, तूप काहीच घालायचं नाही आहे. अगदी तसाच आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. हे पहा, मंद आचेवर अगदी सात ते आठ मिनिटांमध्येच आपला गूळ पूर्णपणे वितळला आहे. आता तो आपल्याला एका वाटीत काढून घ्यायचा आहे. गुळामध्ये काही प्रमाणात पाण्याचा अंश असतो आणि थोडासा आंबटपणा देखील असतो. गूळ गरम केल्यानं गुळाच्या पाण्याबरोबर आंबटपणा देखील नष्ट होतो. या पाण्यामुळे आणि आंबटपणामुळे आपल्या लोणच्याला बुरशी लागून ते लवकर खराब होऊ नये म्हणून आपण हा गूळ वितळवून घेतोय. आता आपण हळद मीठ लावून ज्या लिंबाच्या फोडी आठ दिवस बरणीमध्ये मुरवून घेऊन त्या बाउलमध्ये काढून घेतल्या होत्या ना, त्या फोडींवर आपल्याला हा लोणच्याचा मसाला आणि ही मोहरीची डाळ घालायची आहे. यामध्ये तुम्ही ही उरलेली मोहरीची डाळ नाही घातली तरी सुद्धा चालणार आहे, परंतु काय होतं, या मोहरीच्या डाळीमुळे लोणच्याला खार छान सुटतो, म्हणून आपल्याला मोहरीची डाळसुद्धा घालायची आहे. लिंबांच्या फोडींवर मसाला आणि मोहरीची डाळ घातल्यानंतर कोरड्या चमच्याच्या साहाय्यानं हे सगळे जिन्नस आपल्याला एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत वितळून घेतलेला गूळ थंड झाला आहे आणि तो थोडासा घट्ट देखील झालेला आहे. गूळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला तो गूळ या लिंबांच्या फोडीवर घालायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. पाहिलं ना तुम्ही आपण लोणचं किती काळजीपूर्वक आणि निगुतीनं करतोय ते. सगळे जिन्नस गरम करून घेतलेत, ते थंड करून घेतलेत, सगळी भांडी कोरडी खडखडीत वापरली आहेत. हे पहा, अगदी दोन तीन मिनिटांमध्येच आपला गूळ या लिंबांच्या फोडींमध्ये पूर्णपणे मिक्स झालेला आहे आणि रंग तर पहा कसा मस्तपैकी लाल चुटूक आलाय तो. सगळे जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेत, एकजीव झालेत. आता आपण चौदा लिंबांपैकी एक लिंबू जे न कापता बाजूला ठेवलं होतं ना, त्या लिंबाचा अशा पद्धतीनं रस काढायचा आहे आणि तो या लोणच्यावर घालायचा आहे. असं केल्यानं काय होईल तर आपलं लिंबाचं लोणचं आणखी रसरशीत तर होईलच, शिवाय ते आणखी दीर्घकाळ टिकण्यासही मदत होईल. म्हणजे हा लिंबाचा रस प्रिझर्वेटिव्हचं काम करून लोणचं दीर्घकाळ टिकण्यास मदत करेल. पाहिलं ना तुम्ही, आपण लिंब न वाफवता, तेलाचा एकही थेंब न वापरता आपलं गोड, आंबट, तिखट, चटपटीत, रसरशीत, लाल चुटूक पारंपरिक पद्धतीचं लिंबाचं लोणचं तयार झाले. तयार झालेलं हे लोणचं आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनी हे लोणचं आपल्याला आपण आठ दिवस लिंबाच्या फोडी मुरवण्यासाठी ज्या प्रकारे काचेची बरणी स्टरलाइज केली होती म्हणजे तयार केली होती ना, त्याच प्रकारे तीच बरणी किंवा दुसरी बरणी तशाच प्रकारे स्टरलाइज म्हणजे निर्जंतुक करून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हे लिंबाचं लोणचं भरायचं आहे. आपण इतक्या काळजीपूर्वक अगदी वेळात वेळ काढून निगुतीनं हे लोणचं तयार केलं आहे, त्यामुळे ते वर्षभरसुद्धा फ्रीज बाहेर आरामात टिकतं. फ्रीजमध्ये ठेवण्याची अजिबात गरज नाही. फक्त काही गोष्टींची काळजी घ्यायची ती म्हणजे लोणचं बरणीतून काढून घेताना हात अगदी स्वच्छ असायला हवेत, चमचाही अगदी स्वच्छ असायला हवा आणि कोरडा असायला हवा. पाण्याचा अजिबात अंश असता कामा नये. लोणचं काढून घेतल्यानंतर लोणच्याची बरणी लगेचच झाकून ठेवायची, उघडी ठेवायची नाहीये. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीनं लाल चुटूक चटपटीत रसरशीत लिंबाचं लोणचं एकदा तरी करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा.
शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.